Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
रोजी राष्ट्रीय मुस्लिम मोर्चाच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये प्रत्येक जिल्हा अधिकाऱ्यालय या ठिकाणी निवेदन देण्यात येत आहे. त्याचप्रमाणे या राष्ट्रीय मुस्लिम मोर्चाच्या जे निवेदन देत आहेत, या आंदोलनाला बहुजन मुक्ती पार्टी अकोला जिल्ह्याच्या वतीनं मी विनोद बाबुराव सिरसाट जाहीर समर्थन आणि सहभाग देत आहोत. साथियो, या देशामध्ये जो मुस्लिमावर अन्याय अत्याचार आणि त्यांच्यासोबत मॉब लिंचिंगच्या माध्यमातून त्यांच्यासोबत जो अन्याय अत्याचार होत आहे, तो जर या सरकारनं थांबवला नाही तर येणाऱ्या काळामध्ये बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रभर आम्ही देशभरामध्ये गावगावपर्यंत जाऊन जनजागृती करू आणि या देशामध्ये जे काही मजलूम लोक आहेत, मजलूम म्हणजे आज मुस्लिमांची कुठलाच अत्याचार नसताना हे भाजप, RSS हे मुस्लिमांना दुश्मन दाखवत आहे. हे थांबवण्यासाठी आम्ही गावागावापर्यंत जाऊन हे लोकांना समजून सांगू आणि खरा दुश्मन जो आमचा RSS, BJP आहे आणि ब्राह्मण आहे हे समजावून सांगू. आणि त्याच्यानंतर जर हे थांबलं नाही तर येणाऱ्या काळामध्ये बामसेफच्या माध्यमातून, बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून, बहुजन मुक्ती पार्टीच्या स्टँडवर हे पूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन आम्ही मोठ्या प्रमाणात करू. याची दखल इथल्या प्रशासनानं घ्यावी. त्याच पहिले मी असं आवाहन करतो अकोला जिल्ह्याच्या वतीनं की हे मॉब लिंचिंग हे थांबवण्यात यावं, नाहीतर याचा परिणाम बहुजन मुक्ती पार्टी ज्या वेळेस मैदानात उतरेल त्यावेळेस हे आंदोलन आम्ही तीव्र करू. आणि जर आमच्या SC, ST, OBC आणि मायनॉरिटी हा जो जसा धर्म परिवर्तित मुस्लिम भाऊ आहे आमचा, त्याचप्रमाणे तो आमचा DNAचा भाई आहे. तसंच आम्ही हे आंदोलन मोठ्या प्रमाणात उग्र करू आणि त्याचे जर परिणाम झाले तर हे याला सर्वस्व जबाबदार RSS आणि BJP राहील असं मी या ठिकाणी जाहीर करतो. या आंदोलनाला पाठिंबा देतो, सहभाग देतो. एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय मूलनिवासी.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.